नमस्कार, अमृत मराठी कथा SR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर व छोटे असे उखाणे आज आपण बघणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, रावांच्या अंगठीवर आहे माझी सही, रावांच्या अंगठीवर आहे माझी सही. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी लाभावा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी लाभावा. खाण तशी माती, खाण तशी माती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. गोकुळात वाजवितो कृष्ण बासरी, गोकुळात वाजवितो कृष्ण बासरी, रावांच्या प्रेमामुळेच सुखी आहे मी सासरी, रावांच्या प्रेमामुळेच सुखी आहे मी सासरी. सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, रावांचे नाव घेऊन करते गणपतीची आरती, रावांचे नाव घेऊन करते गणपतीची आरती. चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, रावांचे नाव घेते सगळ्यांना बोलवा, रावांचे नाव घेते सगळ्यांना बोलवा. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य किती, राव माझे पती सांगा भाग्य किती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.